नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये रबडीसारखी घट्ट, भरपूर मलाईदार, स्वाद देणारी चविष्ट अशी शेवयाची खीर बनवणार आहोत. तुम्हाला काही गोड खावेसे वाटले, पाहुणे आले किंवा कोणत्याही सणासाठी देखील तुम्ही ही खीर बनवू शकता. अगदी कमी साहित्यात आणि काहीही पूर्वतयारी न करता देखील आपल्याला ही खीर पटकन बनवता येते. तर ही खीर मी कशा पद्धतीने बनवली आहे ते पाहूया. इथे मी खीर बनवण्यासाठी ह्या एकदम पातळ अशा बारीक असणाऱ्या शेवया घेतल्या आहेत, ब्राऊन रंगाच्या आहेत या. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या शेवया वापरल्या ना तरी तुमची खीर मस्तच होणार आहे. सगळ्यात अगोदर आपण एक कढई घेतली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतले आहे. मी ड्रायफ्रूट थोडेसे बारीक कट करून घेतले आहे. हे ड्रायफ्रूट या तुपामध्ये छान असे परतून घेतले आहेत. आता आपण ह्या शेवयासुद्धा या तुपामध्ये परतून घेऊया. तुपामध्ये परतल्यामुळे शेवयाचा स्वाद हा अधिकच वाढतो, चवीला एकदम मस्तच लागतात. ही शेवयाची खीर बनवण्यासाठी मी जे सिक्रेट पदार्थ टाकणार आहे तो पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे आपली खीर एकदमच चविष्ट होणार आहे. अगदी 2 मिनिटातच आपल्या ह्या शेवया छान अशा परतून झाल्या आहेत. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. हे दूध मी अर्धा लिटर घेतलं आहे. दूध घातल्यानंतर आपण परत एकदा व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आता आपण या खिरीमध्ये जे काही सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत ते पुढे मी दिलेलेच आहेत. तर मी एका वाटीमध्ये थोडेसे केशर टाकले होते भिजत आणि एका वाटीमध्ये 7 ते 8 काजू टाकले आहेत आणि एका वाटीमध्ये मी खारीक पावडर थोडीशी दुधामध्ये भिजत ठेवली होती. अगदी 10 मिनटं जरी ही ठेवली ना तरी छान भिजते. जर तुम्ही ही खारीक पावडर दुधामध्ये भिजत ठेवून या खिरीमध्ये टाकली तर तुमच्या ह्या खिरीचा स्वाद एकदमच दुप्पट वाढतो. एकदम मस्त अशी खीर आपल्या चवीला लागते. ही एक सिक्रेट पद्धत आहे खीर बनवण्याची, तुम्ही नक्की ट्राय करा, तुमची खीर खूपच मस्त होईल. जर तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर अख्खी खारीकसुद्धा भिजवून ठेवू शकता. आता आपल्याला काय करायचे आहे तर हे काजू आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते की नाही, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे त्या खिरीमध्ये आपण टाकतो तेव्हा छान अशी घट्ट आपली खीर तयार होते. ह्या खिरीमध्ये आपण केशर भिजत ठेवलेलं दूध, काजूची पेस्ट आणि खारीक भिजत ठेवली होती ती सगळी यामध्ये टाकून घेतली आहे. हे टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी साखर घालण्यासाठी अर्धा वाटी घेतली आहे. आपण यामध्ये खारीक पावडर वापरली त्यामुळे थोडीशी खारीकही गोड असते, त्यामुळे आपल्याला साखरसुद्धा मापातच घालायची आहे. यानंतर 1 चमचा मी वेलची पावडर यामध्ये घालून घेतली आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपली खीर ही छान अशी तयार झाली आहे. पण अजूनही स्वादिष्ट होण्यासाठी मी आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेते आहे. त्यामुळेच आपल्या खिरीची चव ही अजूनही दुप्पट होणार आहे. अशा पद्धतीने ही खीर तुम्ही नक्की करून बघा. अगदी झटपट 10 मिनिटातच खीर तयार होते आणि एकदम मलाईदार घट्ट अशी रबडीसारखी आपली खीर चवीला पण खूपच भन्नाट अशी लागते. यावेळेला जर तुमच्याकडे कोणी पाहुणे आले तर ही खीर त्यांना नक्की तुम्ही बनवून द्या, अगदी खुश होतील तुमच्यावर. तर हा खिरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. मी सांगते म्हणून एकदा तरी अशा पद्धतीची खीर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला कौतुकाची थाप नक्कीच भेटणार आहे. तर आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.